नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकास राठोड Nad Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज साधारणतः ह्या प्लॉटची लागण आहे 23 तारखेची. 23 तारखेची ना सर?
हो.
23 तारखेची, ऑक्टोबर महिन्यात 23 तारखेची लागण आहे. साधारणतः आज तारीख आहे 8 नोव्हेंबर 2024 तारीख आहे. आणि साधारणतः ह्या प्लॉटला जवळपास आज 19-20 दिवस झाले त्या प्लॉटला आज. आणि तरी पण तुम्ही प्लॉटची कंडिशन बघू शकता, फुटवा बघू शकता, वेलीची तुम्ही जाडी बघू शकता. आणि ह्या शेतकऱ्याचा खर्च एवढं कमी आहे आणि या शेतकऱ्याचं डोकं म्हणजे डोक्याला सलाम दिला पाहिजे अक्षरशः. आणि ह्या प्लॉटने सर तुम्ही किती रुपये बसवले त्या प्लॉटमध्ये?
10,170च्या आसपास आहे.
आणि ह्याच प्लॉटमध्ये ह्या सरांनी गेल्या वर्षी पण कलिंगड घेतलं होतं, त्यावेळेस किती रोपं बसले सर तुमचे?
10,170 80च्या आसपास.
म्हणजे एवढेच रोपं बसले होते. आणि त्यावेळेस तुमचा एक किती माल निघाला टोटल?
एक नंबर माल 41 टन निघाला होता सर.
एक नंबर माल 41 टन भेटला होता. आणि रेट काय भेटला होता तुम्हाला?
11 रुपये.
11 रुपये रेट भेटला होता. आणि तुमचा गेल्या वर्षीचा खर्च किती होता अंदाजे खर्च?
साहेब, अंदाजे खर्च एक स्प्रेचा इथे सगळ्याच धरला तर एक 25,000च्या आसपास ओव्हरऑल.
25,000च्या आसपास खर्च आहे. तर तुम्ही म्हणसाल की तुम्हाला खोटं वाटेल की बा 25,000 यांचा खर्च कसा आहे, तर तुम्ही यांच्या तोंडातनं जाणून घेता. सर आता हे तुमचा 20 दिवसाचा प्लॉट आहे, तुम्ही आतापर्यंत ह्याला किंवा आपण नत्राचं प्रमाण किंवा 19-19 किती सोडले आतापर्यंत या प्लॉटला?
2.5 किलो सोडलेला आहे आपण 19-19.
हां, 19-19. तुम्ही म्हणताल की प्लॉट एवढा वाढलाय की तुम्हाला खोटं वाटेल की तुम्ही 19-19 सोडलाय आणि प्लॉट तर एवढा वाढलाय आणि प्लॉटची कंडिशन तर एकदम व्यवस्थित म्हणताय. आतापर्यंत किती स्प्रे झाले सर तुमचे?
दोन झालेत.
आतापर्यंत 20 दिवसामध्ये 2 स्प्रे झालेत. सेटिंग पण स्टार्ट झाली आहे, सेटिंग पण पकडलेली आहे. तुम्ही प्लॉटमध्ये मी तुम्हाला दुसऱ्या साईडच्या स्क्रीनमध्ये फोटो दाखवल. आणि सर तुम्ही तुमचा प्लॉट एवढा चांगला आणण्याचं कारण काय? तुम्ही त्यामध्ये काय अशी काय जादू सोडताय?
स्लरी एक आहे साहेब आणि डिकम्पोजर, हे दोन डिकम्पोजर.
स्लरी आणि डिकम्पोजर यांनी स्लरी आणि डिकम्पोजर. सर तुम्ही स्लरी किती सोडता याला?
स्लरी हां, 250 लिटर सोडतोय.
म्हणजे आता तुमचे 10,000 रुपये आहेत, त्याला किती लिटर आणि किती दिवसाच्या अंतरानं सोडता?
एक 2 दिवस एक दिवस गॅपनं सोडतोय.
एक
स्लरी एक वेळेस, नंतर आपलं डिकम्पोजर एक वेळेस,
म्हणजे दोन्ही एक दिवस एक दिवस एक दोन दिवस आडच्या गॅपनं सोडताय.
हां, गॅपनं सोडतोय.
आणि तुमचा जे आता स्लरीचा खर्च आहे ते किती आहे तुमचा स्लरीचा खर्च?
हां, स्लरीचा खर्च एक 50 रुपये भरपूर झाले 500 लिटरला 50 रुपये.
50 रुपये. तर शेतकरी 500 लिटरला 50 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आपल्यासोबत स्वतः शेतकरी आहेत, यांचं नाव आहे आशिष साळुंके, यांचं गाव आहे धानोरी. तुम्हाला जर प्लॉट यायचा बघायचा असेल तर तुम्ही स्वतः येऊन बघू शकता आणि यांच्याकडनं तुम्ही खरंच नॉलेज घ्या किंवा खर्च कमी करून कसं आपण उत्पन्न चांगलं काढू शकतो. आणि जर तुम्ही म्हणताय किंवा एकरी 25-30 हजार रुपये खर्च होत आहे तर यांच्याकडे खरंच काहीतरी जादू आहे. आणि तुम्ही जे खालनं ते सोडताय स्लरी वगैरे की ते खूप फायदेशीर आहे. आणि तुम्ही कलिंगडाच्या प्लॉटचा पाला पण बघू शकता, एकदम जोरात आणि खणखणीत पाला आहे. आणि तुम्हाला आता मी पुढल्या चालू व्हिडिओमध्येच यांचीच मी तुम्हाला स्लरी दाखवणार आहे. तर शेतकरी मित्रांनो तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा.
शेतकरी मित्रांनो, आपण यांच्या स्लरी जवळ आलेलो आहे. आता या स्लरीमध्ये आपण काय काय टाकलं आणि कसं कसं किती दिवस ठेवायचं आणि केव्हा सोडायचं हे सरांच्या तोंडात नाही. सर, आपण आता याच्यामध्ये जे स्लरी बनवलंय, तुम्ही कलिंगडासाठी स्लरी बनवलंय, तर तुम्ही याच्यामध्ये काय काय टाकले बरं?
गुळ आहे, 5 किलो गुळ आहे, 15 लिटर गवतर आहे.
15 लिटर गवतर.
रापलेलं कमीत कमी 20 दिवसाच्या पुढचं राहू.
म्हणजे तुम्ही गवतर स्टॉक करून ठेवता?
हा, स्टॉक करून ठेवतो. ती बी देशी गायचं.
म्हणजे म्हणजे देशी गाईचं, शेणखत पण देशी गाईचं आणि गवतर पण देशी गाईचं.
हा, देशी गायचं, देशी गायचं.
आणि आता तुम्ही जे म्हणजे तुम्हाला तुमच्या डोक्यात होतं की आपल्याला कलिंगड करायचं आहे, त्याच्या त्या हिशोबानंच तुम्ही गवतर स्टॉक करून ठेवला होता.
हो, त्याच्यासाठीच ठेवतो.
आणि तुमचे इतर पण बाग आहे, तुम्ही त्या त्या गोष्टीला पण तुम्ही वापरता, त्याच्यामुळे तुम्ही वर्षभर तुम्ही स्टॉक करून ठेवता.
हो हो हो.
आता ते जे तुम्ही हे बांधलंय ह्याच्यामध्ये काय काय आहे?
त्याच्यात शेण आहे आणि आपल्या जमिनीतली जिथं आपण स्लरी सोडतोय तिथली माती आहे, एक टोपलं माती आहे.
हा हा हा, एक टोपलं माती.
हा, आणि आपल्याला ड्रिपनं सोडायचं असल्यामुळं आपण असं हे बांधून ठेवलेलं आहे बा.
आणखी? हा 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 हा
त्याच्यातली फक्त रसकी उतरव खाली आणि त्याच्या ड्रिपनं बी जायला काय आपल्याला प्रॉब्लेम होणार नाही त्याच्यात अडकून म्हणून.
हा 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 हा, म्हणजे ड्रीप मध्ये अडकू नये म्हणून तुम्ही हे असं प्लॅनिंग केलंय.
हा, असं केलेलं आहे.
आणि आता तुम्ही हे जे केलंय हे आता तुम्ही किती दिवस स्टॉक करून ठेवता? तुम्ही जर समजा की तुम्ही गूळ टाकलं किंवा तुम्ही शेणखत टाकलं किंवा गौमूत्र टाकलं तर किती दिवसानंतर सोडता?
त्याची मॅच्युरिटी होती 8व्या दिवशी, पण आपण 9व्या दिवशी सोडतो काही.
8व्या दिवशी, 9व्या दिवशी सोडता.
हा
म्हणजे जेवढे दिवस लेट होईल तेवढे दिवस चांगलं.
हा, तेवढे ती मल्टिप्लाय होत जाते ती तेवढे.
हा हा हा. आणि आणि तुम्ही किती दिवसाला एकदा, म्हणजे तुम्ही आता काडी पण ठेवली इथे, तुम्ही म्हणजे असं किती टाइम म्हणजे किती दिवसाला एकदा हलवता याला?
आपण दिवसातून एकदाच हलवतो.
दिवसात?
पहिलं म्हणत होते 3 टाइम हलवायचं, 4 टाइम, काय काय त्याचं काय म्हणजे लॉजिक नाही.
हा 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 हा
दिवसातून एक टाइम कंपल्सरी, एक टाइम जेव्हा वेळ भेटेल तेव्हा हलवायचं.
हा हा
कमीत कमी एक 40 वेळेस तर राऊंड यायला पाहिजे असं त्याच्यावरती मल्टिप्लाय होत.
हा हा हा. म्हणजे तुम्ही दिवसातनं एकदाच फिरवा, पण चांगलं फिरवून घ्या, म्हणजे सगळे व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे.
आज व्यवस्थित फिरवून घ्या असं पूर्ण, जोपर्यंत आपलं मन समाधान होत नाही की मिक्स झाले ती पूर्ण म्हणून, तोपर्यंत ती फिरवायची.
हा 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 हा, ठीक आहे, चलते. आणि तो त्याच्यात तुम्ही म्हणला की मला गौमूत्र आहे किंवा शेणखत आहे, परत म्हणलं की तुम्ही बेसन पीठ पण टाकताय.
हा, बेसन पीठ आहे, बेसन पीठ 5 किलो टाकलेलं आहे आणि 9 किलो आपण तांदूळ टाकतो.
बेसन पीठ किती टाकता सर? 5 किलो बेसन पीठ टाकलं का? 9 किलो तांदूळ पण टाकता का?
त्यात का बरं आपल्या पानावर जी फ्रेशनेस पण आहे तांदळावर,
हा, म्हणजे की तांदळामुळे तुमच्या पानावर क्वालिटी चांगली येते.
हा ती क्वालिटी जी आहे, ऑइली जी दिसते ते तांदूळ करते काम, शायनिंग द्यायचं तांदूळ करते.
हा हा हा, ओ, शायनिंग द्यायचं काम तांदूळ करते. आणि आता समजा की तुम्ही आता इथनं तुम्ही कसं मॅनेज करता किंवा इथनंच तुम्ही पाईप वगैरे बसवता का? हे फिल्टरचं पाईप आहे, तुम्ही याच्याद्वारे हे डायरेक्ट मशीन लावून सोडता का? साहेब, तुमच्या मशीनला किती वर्ष झाले?
हो, ही साहेब आपण 2000
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता, जेणेकरून तुम्ही कमी खर्च, तुम्ही म्हणता की सरांनी सांगितलं की आपल्याला 25,000 रुपये खर्च एकरी आला, तर त्याच्या मागचं कारण आहे ही स्लरी. जेवढं तुम्ही प्लॉटला स्लरी देचाल, हे डिकम्पोजर आहे आणि ते स्लरीचा बॉक्स आहे.
डिकम्पोजर, डिकम्पोजर जे आहे ते जोपर्यंत असं फेस येत नाही आपल्या सोडायच्या लायकीचं झालं नाही.
हा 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 हा, म्हणजे जोपर्यंत त्याला चांगलं फेस येतं
हा, थोडक्यात ही सिलिकॉनचं काम करते.
सिलिकॉनचं.
जमिनीत जे बी आपले घटक आहेत त्यांना अपटेक करायला लागेल डिकम्पोजर.
हा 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 हा. आणि याच्यामध्ये काय काय टाकलं तुम्ही डिकम्पोजर?
त्याच्यात डिकम्पोजर एक कमीत कमी ते राहतेच ग्राम.
हा हा.
ते आपण 3 बाटल्या टाकलेल्या आहेत.
हा, तुम्ही किती किती टाकले गुळ?
ह्याच्यासोबत गूळ टाकलेला आहे फक्त. गूळ आपण 10 किलो टाकतोय ह्याला, 10 किलो टाकतोय आणि गवतर टाकतोय 22 किलो, 22 लिटर कमीत कमी.
10 किलो, 22 लिटर. आणि आता तुम्ही आता जी ती स्लरी केल्याने डिकम्पोजर आहे, तुम्ही अगोदर स्लरी सोडता, त्यानंतर किती दिवसाच्या आपण 2 दिवसाने, म्हणजे तुम्ही आलटून पलटून आलटून पलटून हे सोडता.
हा, 2 दिवसांना लगेच हे सोडायचं सोडतोय का बरं? हे अपटेक करतोय, ह्याला अपटेक करण्यासाठी ह्याला सोडतोय
अपटेक, हा हा, म्हणजे दोन्ही गोष्टी तुम्हाला पाहिजेतच, जेणेकरून हा.
पाहिजे, गरजेचंच आहे.
तर शेतकरी मित्रांनो, हे आपल्यासोबत शेतकरी आहेत, यांचा खूप चांगला अनुभव आहे. तुम्हाला जर प्लॉट बघायचा असेल, मी वारंवार सांगतो की तुम्हाला खर्च कमी करून की तुमच्या जीवाला जर शेती कलिंगड करायचं असेल तर यांच्यासारखं करा, जेणेकरून तुमचा खर्च कमी होईल. कारण मार्केटचा अंदाज हे कुणालाच लागत नाही की तुम्हाला रेट काय भेटतील, तुम्हाला कसं नियोजन करायचं ते तुमच्यावरती डिपेंड आहे. तुम्हाला स्वतः थोडं कष्ट घ्यायला, यांना भरपूर शेती आहे तरी पण हे चांगल्या पद्धतीने कलिंगड करताय. तर कलिंगड करायचं म्हणून करू नका, चांगलं लक्ष देऊन करा आणि असे काहीतरी जुगाड तुम्ही तुमच्या शेतीमध्ये ट्राय करा, जेणेकरून तुम्हाला तुमचा रिझल्ट भेटेल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.